City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील जीएसटी कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्याला बदली करून देण्यासाठी शरीर सुखाची मागणी करणाऱ्या राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड यांच्या विरोधात अखेर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून अमरावती येथील गाडगेनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली होती आणि या तक्रारीच्या आधारे अखेर या नराधम राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड विरोधात विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जय महाराष्ट्रने या प्रकरणाला वाचा फोडली होती. जय महाराष्ट्रने ही बातमी दाखवल्यानंतर खामगाव येथील राज्यकर उपायुक्त मारोतराव राठोड यांची तडकाफडकी मुंबई येथे बदली करण्यात आली होती. त्यानंतर आता या नराधम अधिकाऱ्याविरोधात पोलिसातही तक्रार दाखल करण्यात आली होती आणि या तक्रारीवरून पोलिसांनी विनयभंग आणि ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आता राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड या आरोपीला कुठल्याही क्षणी पोलीस अटक होऊ शकते.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.